तिसरी बालभारती पुस्तकातील तेनाली हा पाठ संध्याकाळची वेळ होती तेनाली आपल्या घरातील बसला होता त्यावेळी काही माणसे गुपचूप त्याच्या घरात घुसली आणि एका खोलीत लपून बसली तेनाली राम चानाक्ष होता त्याने त्या माणसांना आपल्या बागेत शिरल्यापासूनच पाहिले होते त्यांच्या हालचालीवरून ते चोर असल्याचे त्याने ओळखले होते तेनाली रामाने आपल्या पत्नीला व मुलाला बोलावले आणि थोड्या मोठ्यानेच तो म्हणाला सध्या राजधानीत चोरांचा फार झालेला आहे आपल्या घरावर सुद्धा त्यांची धाड पडायची एखाद्या वेळी तेव्हा काळजी घेतलेली बरी आपण आता घरातील सर्व दागदागिने आणि मौल्यवान वस्तू एकत्र करू त्या एका भक्कम पेटीत भरू आणि ती पेटी बागेतल्या विहिरीत सोडून देऊ नंतर ती केव्हाही वर काढता येईल शेजारच्या खोलीत लपलेले चोर हे बोलणे ऐकत असणार हे तेनाली रामाला माहीत होते नंतर तिघांनी घरातील सर्व खोल्यात जा जाऊन मौल्यवान वस्तू दागिने भारी कपडे एकत्र केले आणि दिवाणखान्यात सुरक्षित जागी ते ठेवून दिले नंतर त्यांनी एक मोठी व भक्कम अशी लोखंडी पेटी आणली तिच्या दगडविटांचे तुकडे व माती भरली आणि ती व्यवस्थित बंद करून तिला कुलूप लावले तिघांनी मिळून ती ने ने पेटी अंगणात नेली दोऱ्याच्या शाह्याने ती हळूच बाहेरच्या मोठ्या विहिरीत सोडून दिली आणि घरात येऊन झोपले तेनाली रामाच्या बोलण्याकडे आणि त्याच्या हालचालींकडे चोरांचे लक्ष होते तेनाली रामाने दागिन्यांची पेटी विहिरीत सोडले असे चोरांना वाटले त्यांचा मूर्ख्या मनाला देखील चला हे एक बरं झालं आता घर फोडायचा त्रास घ्यायला नको विहिरीतल्या पेटीतून दागिने काढून घेऊ म्हणजे झालं थोडा वेळ जाऊन देऊ ते चोर हळू बाहेर आले ते त्या विहिरीकडे गेले दोघे जण विहिरीत उतरले पेटी पार पाण्यात बुडाली होती एवढेच नव्हे तर पेटीवर तीन चार हात पाणी होते पाणी उपसून पेटी मोकळी करायची व ती फोडून आतील सामान पळवायचे असे त्यांनी ठरवले आणि पाणी उपसायला सुरुवात केली तेनाली जागाच होता चोर विहिरीकडे जाताच तो हळूस बाहेर पडला चोर आपल्याला दिसतील पण आपण चोरांना दिसणार नाही अशा रीतीने तो आडोशाला उभा राहिला चोरांनी सुरुवात करताच तेनालीराम बागेत गेला हाती फावडे घेऊन वाफ्या वाफ्याने बागेला पाणी देऊ लागला अगदी शांतपणे आवाज न करता त्याचे काम चालले होते इकडे चोर पाणी उपसतच होते पण विहिरीचे पाणी काही हटेना पेटी काही दिसेना तेनालीरामाचे बागेला पाणी देण्याचे काम चालूच होते संपूर्ण बागेला पाणी देऊन झाले दिवस उजाडायची वेळ झाली तेनालीराम हळूच आपल्या घराजवळ गेला आणि घराच्या दारातून चोरांना मोठ्याने म्हणाला बागेला भरपूर पाणी देऊन झालं आहे तेव्हा तुम्ही आता आपलं था काम थांबवा आणि जा मी तुम्हाला आनंदाने सुट्टी देत आहे तेनालीरामाचे बोलणे ऐकून चोर अगदी घाबरून गेले त्यांनी तिथून पोबारा केला लाभ नाही तर नाही पण निदान पकडलो गेलो नाही हे काय थोडं झालं असं म्हणून त्यांनी आपले समाधान करून घेतले